पदाधिकाऱ्यांनी आपापल्या क्षेत्रातील नागरिकांचे प्रश्न सोडवावे. स्वतःचा एरिया सोडून पदाधिकाऱ्यांनी दुसऱ्या एरियामध्ये जाऊन लुडबुड करू नये. आपली जबाबदारी स्वतःच्या वार्डात, स्वतःच्या एरियात लक्ष देण्याची गरज आहे. अंतर्गत गटबाजी खपवून घेतली जाणार नाही. आधी ते बंद करा. काम करत नसेल त्यांना पक्षातून बाहेर काढा. गरजू व्यक्तीला पदनियुक्ती करून पक्ष बांधणी मजबूत करण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केले आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर असताना वाशिम येथून मनसे पदाधिकाऱ्यांना आढावा बैठकीतून पक्ष बांधणीला भर देण्यास सांगितले. पक्ष कसा वाढवता येईल यावर पदाधिकाऱ्यांना जिल्हा उपाध्यक्ष व तालुका शहर पदाधिकारी यांना सूचना केल्यात. राज ठाकरेंनी वैयक्तिक विचारणा करून पदाधिकाऱ्यांच्या महत्वाकांक्षा जाणून घेतल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना घराघरात कशी पोहोचवता येईल यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी आमदार तथा मनसे नेते ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, राज्य उपाध्यक्ष BK Mhatre, जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, शहर व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व शाखा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता पंढरी पाटील गायकवाड, वाशिम.
आहेत की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पक्षबांधणी आणि प्रत्येक नागरिकापर्यंत आपलं पक्षचिन्ह आणि आपले विचार हे पोहोचले पाहिजे. आणि आमच्या डोक्यात 100% हा निर्णय झालेला आहे की सन्माननीय राजसाहेबांना मुख्यमंत्री या महाराष्ट्राचं करायचं आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्याकरता आम्ही अहोरात्र झटणार आहोत आणि पक्षाचे पद कोणाकडे कोणते आहेत नाही हा विषय नाही. आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, साहेबांचे सैनिक आहोत. शेवटपर्यंत आम्ही हा लढा देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. सेनेचे संघटक विक्की दाभाडे यांची फेरनियुक्ती सन्माननीय आरिफभाई शेख, वाघमारे साहेब आणि संजय नाईक यांच्या आदेशानुसार करण्यात आलेली आहे. आणि त्यांना पदमुक्त ज्यांनी केलेलं होतं त्यांच्या पदमुक्ताचा विषय जो होता, आज वरिष्ठांनी पद दिल्यावर त्यांचा पदमुक्त करण्याचा काही अधिकार त्यांना राहिलेला नाही. त्यामुळे विकास दाभाडे हे वाहतूक सेनेचे संघटक आहेत आणि ते पक्षाचे कार्यकर्ते आहेत, महाराष्ट्र सैनिक आहे, ते कायम काम करत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. या गावात जाऊन लोकांच्या समस्या मांडून लोकांच्या समस्या सोडवण्याकरता सन्माननीय साहेबांच्या आदेशानुसार काम करण्यात येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.